श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 187 चा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्वही सत्स्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी रहावे. श्रीराम. हे मना, आकाश, वायू, तेज, आप व पृथ्वी ही पंचमहाभूते आहेत. याच भूतांपासून त्यांच्या विभक्तीकरणाने कमी अधिक प्रमाणात मिसळून हा मनुष्यपिंड म्हणजे देह निर्माण झाला आहे. या देहात जे आहे तेच बाह्य जगतात म्हणजे ब्रह्मांडात भरलेले आहे. आता या देहात ती महाभूते कशी आहेत याचा थोडक्यात विचार करू. या आपल्या शरीरात जितका कठीण म्हणजे घट्ट भाग आहे तो पृथ्वी या भूताचा अंश आहे. द्रवरूप अर्थात रसरूप जो भाग आहे तो पाण्याचा आहे. शरीरातील उष्णता हा तेजाचा भाग आहे. चलनवलनादिक सर्व क्रिया वायूमुळे होतात म्हणून तो भाग वायूचा आहे. आणि देहातील जो पोकळीचा भाग आहे तो आकाशाचा आहे. ही सर्व पंचमहाभूते मिळून हा स्थूल देह होतो आणि या स्थूल देहात त्यांची विभागणी निरनिराळ्या रूपाने आहे. यात आकाशाची सूक्ष्म तत्वे काम, क्रोध, शोक, मोह व भय अशी आहेत. ही हृदयाकाशात उत्पन्न होतात म्हणून ती आकाशाची तत्वे आहेत. तसेच चलन म्हणजे चालणे, वलन म्हणजे वळणे, धावन म्हणजे धावणे आणि प्रसरण म्हणजे पसरणे, आकुंचन म्हणजे आखडणे, लांब होणे अशी तत्वे वायूची आहेत. क्षुधा म्हणजे भूक, तृषा म्हणजे तहान, आलस्य म्हणजे आळस, निद्रा म्हणजे निजणे, झोपणे, कांती म्हणजे तेज ही तत्वे तेजाची आहेत. शुक्र म्हणजे वीर्य, रक्त, लाळ, मूत्र आणि स्वेद म्हणजे घाम ही पाचही तत्वे जलाची, पाण्याची आहेत. आणि अस्थि म्हणजे हाडे, मांस, त्वचा म्हणजे चामडी, नाडी म्हणजे शिरा व रोम म्हणजे केस ही पाच तत्वे पृथ्वीची आहेत. याप्रमाणे हा स्थूल पिंड 25 तत्वांचा झाला आहे. आणि या स्थूल देहाची पंचीकृत अशी 25 तत्वे समजून घेण्याकरता त्यांचे विवरण अशा प्रकारे होते.
ते ऐक. यात पृथ्वीचा मुख्य असा भाग हाडे हा आहे. ते अत्यंत कठीण असते म्हणून त्याला पृथ्वीचा अर्धा भाग समजून बाकी राहिलेल्या अर्ध्या भागाचे चार भाग होतात. त्यामध्ये रक्त, आळस, संकोचन आणि कट्ट्याकाश हे पाण्याआदी चार इतर भूतात मिसळले. रक्ताचा रंग तांबडा असतो, त्याकरता तो भूमीचा भाग आहे. हे पाण्यात मिसळले म्हणून याचा पाण्याबरोबर उल्लेख करतात. आळसात जडत्व असते म्हणून ते पृथ्वीचे तत्व होते. हे तेजाशी मिळाल्यामुळे तेजाबरोबर याला मानतात. संकोचन हे पृथ्वीप्रमाणे जड आहे, पण हे वायूशी मिसळल्यामुळे याची गणना वायुतत्वाबरोबर होते. तसेच कट्ट्याकाश म्हणजे कमरेतील पोकळी हे पृथ्वीचा भाग जो मल याला साठवते म्हणून पृथ्वीचा भाग आहे, पण हे आकाशास मिळाल्यामुळे याला आकाशाचे तत्व म्हणतात. जलाचा मुख्य अर्धा भाग वीर्य आहे. याचे कारण पाणी जसे पांढरे असून वृक्षादी वनस्पतींना उत्पन्न करते, त्याप्रमाणे वीर्यही पांढरे असून गर्भ उत्पन्न करते, म्हणून हे पाण्याचा भाग आहे. आता बाकी उरलेल्या निम्मा भागात त्याचे चार भाग होतात, ते असे: मांस, कांती, चलन आणि उदराकाश म्हणजे पोटातील पोकळी हे पृथ्वी आदी बाकीच्या भूतात कसे मिळाले ते पहा. मांस हे द्रवीभूत म्हणून पाण्याचा भाग आहे, पण ते पृथ्वीच्या तत्वाबरोबर मिसळल्यामुळे त्याला पृथ्वीतत्वच समजतात. कांती हा जलाचा भाग आहे, कारण पाण्यामुळे कांतीत फरक पडतो. ही कांती तेजात मिसळल्यामुळे हिलाच तेजतत्व म्हणतात. चलन हे जलाप्रमाणे वाहते किंवा पसरते, त्यामुळे ते पाण्याचा भाग आहे, पण हे वायूबरोबर मिसळल्यामुळे याला वायुतत्व म्हणतात. उदराकाश म्हणजे पोटातील पोकळी ही पाण्याला राहण्याची जागा आहे म्हणून जलाचा भाग आहे, पण हे आकाशाच्या तत्वाबरोबर मिसळल्याच्या योगाने याला आकाशतत्व म्हणतात. तेजाचा मुख्य अर्धा भाग क्षुधा म्हणजे भूक आहे, कारण पोटात जठराग्नी प्रबल झाल्याने भूक लागते. बाकी अर्ध्या भागाचे चार भाग नाडी, मूत्र, उत्क्रमण आणि हृदयाकाश म्हणजे छातीतील पोकळी हे पृथ्वी आदी करून बाकीच्या भूतात कसे मिसळले ते पाहू. नाडीच्या योगाने ज्वर परीक्षा होते म्हणून ही तेजाची आहे, पण ही पृथ्वीच्या तत्वाशी मिळाल्यामुळे तिला पृथ्वीतत्व म्हणतात. मूत्र उष्ण असते म्हणून तेजाचा भाग आहे, पण पाण्याच्या तत्वाशी मिळाल्यामुळे याला जलाचे तत्व म्हणतात. उत्क्रमणात अग्नीच्या गतीप्रमाणे ऊर्ध्वगती असते म्हणून हा तेजाचा भाग आहे, पण हे वायुतत्वाशी मिसळले म्हणून याला वायुतत्व म्हणतात.
हृदयाकाश नेहमी हृदयात, छातीत उष्णता, गरमपणा हा तेजाचा भाग आहे, पण आकाशतत्वाशी मिळाल्यामुळे म्हणतात. वायूचा स्वतः अर्धा भाग धावणे, पळणे, कारण वाऱ्याप्रमाणे वेगाने पळणे होते. बाकी राहिलेल्या वायूच्या अर्ध्या भागाचे चार भाग होतात. त्वचा, स्वेद, तृषा, कंठाकाश. हे पृथ्वी आदी करून बाकीच्या चार भूतात कसे मिसळतात ते पहा. त्वचेच्या म्हणजे चामडीच्या योगाने स्पर्श होतो, म्हणून चामडी हे वायूचे तत्व आहे. पण ही पृथ्वीतत्वाशी मिसळल्यामुळे हिला पृथ्वीतत्व म्हणतात. स्वेद म्हणजे घाम, हा एकसारखा चालत असलेल्या श्वासोच्छ्वासरूप वायूने उत्पन्न होतो आणि वाऱ्याने सुकतो, म्हणून तो वायूचा भाग आहे. हा पाण्याच्या तत्वाशी मिसळल्यामुळे याला जलाचे तत्व म्हणतात. तृषा म्हणजे तहान, वायूचे योगाने शोषण होऊन किंवा कोरड पडून उत्पन्न होते, म्हणून हा वायूचा भाग आहे. ही तेजतत्वाबरोबर मिसळल्यामुळे तिला तेजतत्व म्हणतात. कंठाकाश म्हणजे गळ्यातील पोकळी, हे वायूचे जाणे येण्याचे ठिकाण आहे, म्हणून वायूचा भाग आहे. पण ते आकाशतत्वाबरोबर मिसळल्यामुळे याला आकाशतत्व असे म्हणतात. आकाशाचा मुख्य अर्धा भाग शिर आकाश आहे, म्हणजे डोक्यात जी पोकळी आहे ते आकाशरूप आहे. याच्या बाकी राहिलेल्या अर्ध्या भागाचे चार भाग होतात. ते रोम म्हणजे केस, लाळ, निद्रा व प्रसारण. हे पृथ्वी आदी इतर भूतात कसे मिसळतात ते पहा. रोम म्हणजे केस, हे कापल्याने दुःख होत नाही, म्हणून आकाशाचा भाग आहे. पण हा पृथ्वीच्या तत्वाशी मिसळल्यामुळे याला पृथ्वीतत्व म्हणतात. लाळ ही डोक्याच्या पोकळीतून बाहेर खाली येते, म्हणून आकाशाचा भाग आहे. पण ही जलतत्वाबरोबर मिसळल्यामुळे हिला जलतत्व म्हणतात. निद्रा म्हणजे झोप, निजणे, हिच्या ठिकाणी शून्य भाव असल्यामुळे आकाशाचा भाग आहे. पण ही तेजतत्वाबरोबर मिळाली म्हणून हिला तेजतत्व म्हणतात. प्रसरणात व्यापकता असते म्हणून आकाशाचा भाग आहे. पण वायुतत्वाबरोबर हे मिळाल्यामुळे आणि वायूमुळेच हे शरीर लठ्ठ होत असल्यामुळे याला वायूचे तत्व म्हणतात. अशा तऱ्हेने स्थूल देहाच्या 25 तत्वांचे पंचीकरण करून पंचीकृत अशा पंचमहाभूतांच्या 25 तत्वांचा हा स्थूल देह झाला आहे.
म्हणजे हा स्थूल देह आपण नसून यात वावरणारा आत्माराम निर्विकार असंग असा आहे. ही सर्व तत्वे पंचमहाभूतांची आहेत, आपली नाहीत. अर्थात या पिंडातील अहंता ममता रूप अध्यास टाकून नामस्मरणाने शुद्ध असे अंतःकरण करून सद्विचारांनीच या पिंडावरील अहंता ममता नष्ट होतात. दगड, माती, विटा, चुना, लाकूड म्हणजे जशी इमारत नव्हे, तसेच या देहातील तत्वे पृथक अशी मांडली तर याला देह जसे म्हणता येणार नाही. इमारतीचे सर्व सामान निरनिराळ्या तऱ्हेने रचून बांधले असता जसे घर होते, त्याचप्रमाणे सर्व तत्वे मिळून हा पिंड तयार होतो. या स्थूल देहालाच अन्नमय कोश म्हणतात. कारण जीवाच्या आईबापांनी खाल्लेल्या अन्नाचा परिणाम म्हणून शरीरात फक्त रक्त आणि वीर्य उत्पन्न होतात. या रक्तवीर्याच्या संयोगाने एकीकरणाने जीवाचा हा स्थूल देह निर्माण होतो. खाल्लेल्या अन्नाच्याच योगाने आईच्या स्तनाच्या ठिकाणी दूध उत्पन्न होते. ते दूध पिऊनच या जीवाचा स्थूल देह वाढतो व दात आल्यावर अन्न खाऊनच जीवाचा देह जगतो. तसेच हा स्थूल देहही इतर जीवांचे अन्नरूप भक्ष्य आहे व तो स्वतःही अन्नावाचून जगू शकत नाही, गळून पडतो. तेव्हा अन्नरूप पृथ्वीमध्ये लय पावतो. म्हणून या देहाला अन्नमय कोश म्हणतात. याला कोशच म्हणण्याचे कारण इतकेच की तरवार ज्या म्यानात ठेवतात त्या म्यानाला कोश म्हणतात. तसेच द्रव्य झाकून ठेवण्याच्या तिजोरीलाही कोश म्हणतात. या न्यायाने अन्नमय शरीराच्या योगाने आत्माराम झाकला जातो, म्हणून या शरीराला अन्नमय कोश म्हणतात. आत्माराम हा अन्नमय कोशाहून निराळा आहे, त्या कोशाचा साक्षी आहे, म्हणून अन्नमय कोशातीत तो आहे. याप्रमाणे ब्रह्मांडातही आत्मारामाचे ऐक्य आहे, परंतु सत्स्वरूप आत्मारामाच्या ठिकाणी ते सर्वही भासमान आहे. हे मना, तुला जे भासेल ते तू सर्व काही पहा, परंतु या देहाची संगत सोडून, म्हणजे देह मी नव्हे हे ओळखून सुखस्वरूपी आत्मारामाच्या ठिकाणी नामस्मरणाने ते ठिकाण गाठून सुखी हो. म्हणून हे मना, तू ते आत्मारामाचे नामस्मरण करून देह मी नव्हे अशी बुद्धी धारण कर आणि सुखस्वरूपी आत्मारामाच्या सुखरूप आनंदात राहा. जय जय रघुवीर समर्थ.